नमस्कार, परखड आणि निपक्ष Global News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. ichalkaranji पंचगंगा नदी पूरस्थितीचा आढावा घेऊया आपल्या स्थानिक प्रतिनिधी मार्ता भोसले यांच्यासोबत.
नमस्कार, मी मार्था भोसले. आपण पोचलो आहोत पंचगंगा नदीकाठी. सध्या पूरस्थितीचा आढावा घेण्यात येत आहे. तरी आपण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपण भेटूया महापालिका आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख संजय कांबळे यांच्याकडून.
गेले 2 ते 3 दिवस झाले मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे ichalkaranji पंचगंगा नदीची पाण्याची पातळी वाढत आहे. आज जर पाण्याची पातळी बघितली तर 69.3 वर आहे. तरी ही इशाऱ्याच्या पातळीच्या पुढे गेल्यामुळं आमच्या शेळके मळ्यातील खटके गल्ली व बागवानपट्टीतील लोकांना sthalantar करण्यात आलेलं आहे. तर त्या लोकांना natyagruh या ठिकाणी sthalantar करून त्यांची chhavani केलेली आहे. त्या छावणीमध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. जेवण पाणी त्याच पद्धतीनं जनावरांची देखील chhavani करण्यात आलेली आहे. जनावरं देखील नाट्यगृहाच्या बॅक साईडला ठेवलेले आलेले आहे व त्यांचा चाऱ्याची सोय केलेली आहे. तरी ह्या पंचगंगेवर असं पाणी वाढत असेल किंवा कुठलेही नागरिक येत असतील तर नागरिकांना या माध्यमातून मी आवाहन करतोय की सेल्फी काढण्याचा प्रयत्न करता किंवा रील करण्याचा प्रयत्न करता, असं न करता आपल्या जीवावर बेतण्यापेक्षा आपण दुसऱ्याचा जीव धोक्यात घालून आपण असं कुठलेही कृत्य करू नये या ठिकाणी आवाहन करतोय. आणि चॅनेलच्या माध्यमातून आपण पंचगंगा नदीच्या पुराचं पूर्ण अपडेट आपण बघू शकता. आणि या ठिकाणी कुठलीही जीवित किंवा वित्तहानी होऊ नये यासाठी महानगरपालिकेनं या ठिकाणी यांत्रिक बोट, त्यावरचे जवान, फायर फायटर जवान असे या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. तर या पूर परिस्थितीच्या नियंत्रणात कुठलीही अशी पूर उद्भवली तर यासाठी महापालिकेकडून 150 कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले आहेत. माननीय आयुक्त दिवटे साहेब, उपायुक्त कटके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जे पुराचं नियंत्रण आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर नियंत्रण ठेवण्यात आलेले आहे. तरी आम्ही पण या ठिकाणी कुठल्या प्रकारची जीवितहानी आम्ही सतर्क या ठिकाणी 24 तास आमचं या ठिकाणी पारा आहे. आणि आमचं जर काही घटना घडली तर आमची आपत्कालीन कक्ष त्या ठिकाणी नंबर आम्ही दिलेला आहे. त्या नंबरला आमचं 24 तास त्या ठिकाणी आमचा आपत्कालीन कक्ष आहे. कुणाला मदत लागली तर आपण तुम्ही जरूर महापालिकेशी संपर्क साधा आणि आम्हाला कॉल आला की आम्ही तत्पर सेवेत तयार आहोत. जय हिंद.
धन्यवाद. नमस्कार, आपण आता आलो आहोत नाट्यगृहामध्ये. नाट्यगृहाच्या बॅक साईडला जी प्रशासनाने जनावरांची व्यवस्था केलेली आहे, जनावरांची chhavani तयार केलेली आहे. त्या chhavani ही कालपर्यंत 20 जनावरं होती, आता 50च्या प्लस जनावरं या ठिकाणी छावणीमध्ये त्यांची व्यवस्था केलेली आहे. आपण पाहूया कशा प्रकारे त्यांची व्यवस्था केलेली आहे प्रशासनाने.
अशा पद्धतीने प्रशासनाने त्यांची व्यवस्था केलेली आहे. तरी GLOBAL NEWS माहिती सांग विचार. ichalkaranji पुराची स्थिती पाहता इचलकरंजीमध्ये बावणे
शेळके गल्ली, बागवानपट्टी, लक्ष्मी दंड परिसर,
शेळके गल्ली आणि बागवानपट्टी, इथं लक्ष्मी दंड परिसरात पुराचे पाणी आल्यानंतर पुराचे प्रशासनाने आपत्कालीन व्यवस्थापनवाल्यांनी इथं नाट्यगृहामध्ये त्यांची सोय केलेली आहे.
ichalkaranji महानगरपालिका श्रीकांत पाटील कुलकर्णी chhavani 2 इथे एकूण आता 47 कुटुंब बागवानपट्टी, शेळके गल्ली आणि लक्ष्मीदंड परिसरात आलेले आहेत.
इकडे बघ.
एकूण 197 लोक आणि 68 जनावरं इथं आहेत.
तसेच मॅडम ही आपल्याला माहिती देतील.
मी डॉक्टर सबीना नदाफ, IGM hospital ichalkaranji इथून आलेली आहे. इथे आलेल्या सर्व 197 लोकांची आरोग्य तपासणी करण्यात आलेली आहे आणि गरजेप्रमाणे त्यांना औषधी दिलेलं आहे. आणि ज्यांना काही आपत्कालीन म्हणजे इमर्जन्सी काही म्हणजे औषधांची गरज असेल किंवा आरोग्य सुविधा काही पाहिजे असेल तर त्यांना आपण शिफ्ट करण्यासाठी IGMला ॲम्ब्युलन्स ही इथे ठेवलेली आहे.
तर आता आपण आलो आहोत शेळके मळा लक्ष्मी दंड येथे. तरी प्रशासनाने इथं व्यवस्था केलेली आहे, तर त्यांच्याकडून आपण पुराची परिस्थिती जाणून घेऊया.
मी ichalkaranji महानगरपालिकेत सॅनिटरी इन्स्पेक्टर चरावळे. कालपासून आमचे टीम इथे जास्त आहेत. पाणी गेलं त्यांचे sthalantar करून आम्ही natyagruh इथे त्यांनी शिफ्टिंग केलं आहे. काल रात्रीपासून अचानक इथे पाणी वाढण्याची रात्री 9 वाजता पाणी वाढलेलं आहे. तरी या ठिकाणचे सर्व लोकांचं sthalantar आम्ही प्रशासनामार्फत natyagruh इथे केलेलं आहे. तरी अजून काही मदत लागल्यास आमची टीम इथं महापालिकेची टीम 24 तास इथं तैनात आहे.